नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे गाजराची चटपटीत कोशिंबीर. अगदी 5 मिनिटात आपण ही कोशिंबीर करू शकतो. चवीला खूप छान लागते. चला तर कसं करायचं ते पाहूया. गाजराची कोशिंबीर करण्यासाठी गाजर स्वच्छ धुवून पुसून त्यानंतर या पद्धतीनं किसून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालायचं, 1 चमचा साखर, लाल तिखट, तिखट मीठ साखर आपल्या आवडीनुसार घालायचं आहे. त्यानंतर अर्धा लिंबाचा रस आणि थोडंसं कोथिंबीर. सर्व मिश्रण छान एकत्र करायचं. अगदी अशीच आपण कोशिंबीर खाऊ शकतो, पण आपल्याला जर फोडणी आवडत असेल तर थोडंसं तेल गरम करून घ्यायचं. त्यामध्ये मोहरी छान तडतडू द्यायचं. त्यामध्ये जिरे, हिरवी मिरची, त्यामध्ये थोडंसं हिंगपूड. ही मस्त अशी तयार झालेली फोडणी या कोशिंबीरीवरती घालून घ्यायचं. ही बघा मस्त अशी चटपटीत गाजराची कोशिंबीर तयार झाली. ही अशी तयार झालेली कोशिंबीर आपण भात, भाकरी, चपाती यासोबत खाऊ शकतो. अगदी 5 मिनिटातच करू शकतो. तुम्ही करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.